कुशीतून स्वराज्याचं स्वप्न देखील उदयास आलं, त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आऊसाहेब. परमुलुखामध्ये राहून स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहणारे स्वराज्य संस्थापक शहाजीराजे भोसले, ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही, ते शंभूराजे. म्हणतात ना, नियतीचे मालिक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. म्हणतात ना, नियतीचे मालिक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. म्हणूनच तर नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी. कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे कार्य करणारे संत तुकोबाराय. शब्द हे शस्त्र समजून विद्या हे बुद्धीच्या अभंगातून, शब्द हे शस्त्र समजून विद्या हे बुद्धीच्या अभंगातून समाज प्रबोधनाचे काम करणारे संत तुकोबाराय. दिवसभर हातात खराटं घेऊन गाव स्वच्छ करायचं, रात्री कीर्तनाच्या माध्यमातून लोकांचं डोकं स्वच्छ करायचं, असं काम ज्यांनी केलं ते संत गाडगे बाबा. शिक्षणाची गोवरगंगा गरिबांच्या घरापर्यंत पोहोचण्याचे काम डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी केले. ज्या मुलींना खऱ्या अर्थाने ज्यांच्यामुळे शिक्षण मिळालं, ज्या मुलींना खऱ्या अर्थाने ज्यांच्यामुळे शिक्षण मिळालं त्या आपल्या सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, ज्याने प्रदान केलेल्या राजघटनेच्या जोरावरती आज साऱ्या देशाचा राज्यकारभार चालतोय ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रथमतः या सर्व महामानवांना मी अभिवादन करते. 16व्या शतकात आजच्याच दिवशी शिवनेरीवर एक तेजस्वी तारा चमकला. शिवनेरीवर एक तेजस्वी तारा चमकला. सणाया चौकडे वाजवू लागल्या. 16व्या शतकात आजच्या दिवशी शिवनेरीवर एक तेजस्वी तारा चमकला. 16व्या शतकात शिवनेरीवर आजच्या दिवशी एक तेजस्वी तारा चमकला. Thank you, धन्यवाद.
खूप खूप छान. चला, पुढचा स्पर्धक रुद्र केशव वाघ.
आदरणीय प्रधानाचार्य, समस्त गुरुजन और मेरे दुश्मनों के समूह जिसने शीश नहीं झुका, दुश्मनों के समूह जिसने शीश नहीं झुका, इतिहास के पन्नों में छत्रपति वीर शिवाजी कहला, छत्रपति वीर शिवाजी कहला. आदरणीय प्रधानाचार्य, समस्त गुरुजन और मेरे प्यारे साथियों, आज मैं आप सभी को समक्ष छत्रपति वीर शिवाजी महाराज के बारे में कुछ शब्द व्यक्त करना चाहता हूँ. छत्रपति शिवाजी महाराज एक महान योद्धा तथा मराठा साम्राज्य के संस्थापक थे. उनका जन्म 19 फरवरी 1630 में पुणे के शिवनेरी दुर्ग पर हुआ था. उनके पिता का नाम शहाजी राजे भोसले तथा माता का नाम जिजाबाई था. 6 जून 1674 को शिवाजी महाराज का राज्याभिषेक हुआ. शिवाजी महाराज महिलाओं का व किसानों का व सब तथा सभी धर्मों का पालन करते थे. हमें उनके समृद्ध विचारों को आत्मसात करना चाहिए. धन्यवाद.
यानंतरचे स्पर्धक आहेत गोपाल बाळापूरकर, चिरंजीव गोपाल बाळापूरकर. नाही.
पुढचा आहे प्रज्ञा वाहुळ. प्रज्ञा वाहुळ दुसरीची, इयत्ता दुसरी.
प्रतिपचंद्र लेखे व वर्दी विष्णुवंदिता शासन सुसैजा मुद्रा भद्राय राज्यते. छत्रपती शिवाजी महाराज असा एक राजा होऊन गेला, इतिहासाच्या पानावर आपले नाव करून गेला. छत्रपती शिवाजी महाराज हे शूर पराक्रमी राजा होते. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई तर वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी या किल्ल्यावर झाला. शिवनेरी या किल्ल्यावर झाला. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खान, औरंगजेब, शाहिस्ते खान अशा बलाढ्य शत्रूंचा पराभव केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेसाठी कल्याणकारी योजना आखल्या. अखेर काळाच्या 3 एप्रिल 1680 रोजी त्यांचा शिवाजी महाराज काळाच्या पडद्याआड गेले. त्यांचा मृत्यू रायगड या किल्ल्यावर झाला. त्यांचा मृत्यू रायगड या किल्ल्यावर झाला. जरी ते आपल्या नसले तरी त्यांचे काम आपल्याला प्रेरणा देतात. धन्यवाद.